हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल. आणि हा लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. खूप उशीर झालेला आहे व्हिडिओ अपलोड करायला, परंतु काय करणार, माझी तर खरं आता इच्छाच नव्हती व्हिडिओ अपलोड करावा, परंतु काय करणार, व्हिडिओ करून ठेवलेला आणि मग चला म्हटलं जाऊ दे, अपलोड करून करते. मागच्या एका व्हिडिओमध्येच मी दिवाळीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर आज म्हणजे अभ्यंग स्नानसुद्धा होतं आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी कामही भरपूरच असतात. तर हे सक दिवाळीतलं माझं रोजचं रुटीन आहे, परंतु लक्ष्मीपूजनच्या दिवशी खास असं मी लवकरच उठते. सकाळी जेव्हा दाखवलं तेव्हा पाचला बघितलं तर खूपच अंधार होता बाहेर, म्हणजे बाहेर निघून मग झाडू वगैरे मारावं तर खूपच अंधार होता. मग त्याच्यामुळे म्हटलं चला आधी मेन डोअर वगैरे छान स्वच्छ करून घेतलं, उंबरठा पुसून घेतला. उंबरठा आणि मेन डोअर सुकतं तोपर्यंत म्हटलं मग जरा दिवस उगवायला पण सुरुवात झाली. मुख्य दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ केल्यानंतर मग उंबरठ्याच्या बाहेरचा पॅसेजही छान पुसून घेतला. त्याच्यानंतर मग ज्या आपल्या पायऱ्या असतात त्याही मी धुवून घेते, म्हणजे अंगणात सडा टाकतो असा त्याप्रमाणे. आणि मग आपले तुळशी वृंदावनही रोजच स्वच्छ करायचं. त्याच्यानंतर मग आमचं पूर्ण अंगण असतं ते मी सकाळीच, कारण की मी घरातली सगळी देवपूजा करण्याआधी अंगण वगैरे स्वच्छ करून बाहेरची पूजा झाल्यानंतर मग घरातली पूजा करत असते, कारण की लक्ष्मी ही बाहेरून घरात प्रवेश करत असते, म्हणून बाहेरचं वातावरणही तेवढंच स्वच्छ, निर्मळ आणि पवित्र असणं गरजेचं आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशीचं मी माझं उठणं साडेचारलाच झालेलं. साडेचार नंतर सगळं आंघोळ वगैरे आणि साडी वगैरे घालून वगैरे रेडी होऊन होण्यासाठी तर मला पाच वाजले. पाच वाजल्यानंतर बाहेर येऊन बघते तर खूपच अंधार होता, म्हणून मग आतली सर्व कामं थोडी आवरून घेतली आणि मग हे अंगण वगैरे स्वच्छ करायला घेतलं. माझा तरी देवपूजेच्या बाबतीत आणि मी स्वतःला लावलेला एक नियम असा आहे की म्हणजे मी घरातली स्वच्छता करण्याच्या आधी, घरातली देवपूजा मांडण्याच्या आधी अंगण अंगण बाहेरचं पॅसेज, बाहेरची स्वच्छता आधी करून घेते. म्हणजे बाहेर रांगोळी वगैरे रांगोळी काढून देव दिवा वगैरे लावून झाल्यानंतर मग घरातल्या देवपूजेला सुरुवात करत असते. आता इथे माझं सगळं बाहेरचं झाडून वगैरे झालेलं, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलं एवढं फास्ट फॉरवर्ड झालं नाही ते, म्हणजे मला अंधारात झाडू वगैरे स्वच्छता करायला घेतलेलं तसं तर माझी स्वच्छता होईपर्यंत उजाडलं होतं. छान असा प्रकाश मंद मंद पडला होता सूर्याचा. त्याच्यानंतर प प्रथमतः तर मी इथे हळदीचं लेपन करून घेतलं उंबरठ्याला. उंबरठ्याचं हळदीचं लेपन आणि उंबरठा पूजन झाल्यानंतरच मग पुढच्या पूजेला सुरुवात करत असते. तर इथे उंबरठा पूजन करताना आपण उंबरठ्याला जसं हळदीचं लेपन लावतो तसंच बाजूलाही जे आपल्या चौकट असते तर तिलाही लेपन करायचं, म्हणजे पूर्ण चौकटीला आपण हळदीचं लेपन करतो असं होतं. लक्ष्मीपूजनचा दिवस म्हणजे कसा माझा उजडतो आणि कसा संपतो काही कळत नाही, कारण की खूपच गडबड असते. कारण की याच दिवशी अष्टलक्ष्मीची जी आपली सेवा आठ दिवस कालाष्टमीपासून सुरू केलेली असते अलक्ष्मी निस्सारणाची, तिचा आज तिची आज सांगता असते. मग मग आज सकाळीच होम वगैरे पण करायचा असतो.
सकाळची सेवा करून मग होम करायचा असतो आणि मग पुन्हा आपली लक्ष्मीपूजनची मांडणी असते, स्वयंपाक असतो, रांगोळी काढणं, पणत्या लावणं हे सगळं असतं. तर सकाळीच माझं सगळं उंबरठा पूजन वगैरे सगळं झालेलं. मग उंबरठा पूजन झाल्यानंतर मग मी जे दारात पणत्या लावून घेत असते. आणि आपण तर लक्ष्मीपूजनचे म्हणजे दिवाळीच पहाटेसुद्धा पणत्या लावतो. इथे माझे उंबरठा पूजन झाल्यानंतर मग इथे मी पणत्या लावून घेते. आणि जे आपल्या कालाष्टमी सेवेतली रांगोळी असते, लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म, तेही माझं सकाळीच काढून झालेलं. इथे मेन गेटच्या इथेही मी दोन पणत्या लावत असते, आम्ही सगळेच लावतो म्हणजे. त्यानंतर तुळशीजवळ दिवा वगैरे लावून तुळशीचं पूजन करून घ्यायचं होतं. मग इथे मी तेच करत होती, तुळशीची पूजा करून घेतली. कधीही बघा आपले नॉर्मल दिवस असतो तेव्हा आपल्याकडून इतकी सर्व कामे होत नसतात, परंतु काही सण वार व्रत पूजा हे असेल तर त्या दिवशी आपण त्याच्यात डब्बल तिब्बल कामं आपली पटापट पटापट होत असतात, कारण की आपल्या डोक्यात तेच चाललेलं असतं, आता हे झाल्यावर हे आहे, हे झालं हे आहे, म्हणजे आपलं नियोजन आपल्या डोक्यात सुरूच असतं का आता हा काम संपल्यावर कोणतं काम करायचं बरं. तसंच काहीसं माझ्या बाबतीत याच दिवशी म्हणजे दर पूजेच्या व्रताच्या वेळेस माझ्याकडून होत असतं. आणि देवी आई छान असं सगळं माझ्याकडून करून घेत असते, म्हणजे तिची कृपादृष्टी अशाच माझ्यावर राहू दे हीच मी प्रार्थना करते तिच्या चरणी. कारण की मी जे विचार करते का असं करेन तसं करेन आणि तसं होतं माझ्याकडून, माझ्या हातातून ती करून घेत असते, यातच मी कृतज्ञ आहे देवी आईची आणि तिचा कृपा कटाक्ष माझ्यावर असाच राहावा अशीच इच्छा व्यक्त करते. आणि इकडे सगळं दारात घरात पणत्या लावून झालेल्या, सगळं स्वच्छ करून झालेला. आणि इथे आमच्या आई देवांना उटणं लावून आंघोळ घालत होत्या, देवपूजा चालूच होती. फुलं वाहायची तेवढी राहून गेलेली देवाला, आई आता ते फुलं फुलं आणि वेण्या देवी आईला आणि देवांना घालून घेत होते. इकडे मग मी तेव तेवढ्यात मी गॅस ओट्याचं आणि गॅसचं पूजन करून घेतलं. नंतर मग देवाजवळ पण छान अशी पंती लावून घेतली. अशा प्रकारे आपली छान अशी सकाळचीच मस्त देवपूजा झालेली, छान मनाला असं प्रसन्न करणारं वातावरण घरात झालेलं. आणि इकडे माझं बाहेरचं उंबरठ्याचा ही पूजन कसं छान झालेलं, म्हणजे धूप वगैरे सकाळीच घरात लावलेलं असलं तर वातावरण खूपच प्रसन्न होतं घरातलं आणि त्याच्यामुळे आपल्याला पण एक पॉझिटिव्ह एनर्जी फील होते आणि घरात सकारात्मकता खूपच मोठ्या प्रमाणात येत असते. आणि इकडे मग मी होमाची तयारी करून घेतली. कालष्टमी सेवेची सांगताच ही होमाने करावी लागते. आणि हा होम कसा करायचा तर जे आपण कमलगट्ट्याच्या मणांवर सेवा करतो, म्हणजे जे दोन कमलगट्ट्याचे मणी घेऊन आपण जी कालाष्टमीपासून सेवा करतो, दोन कमलगट्ट्याचे मणी आपण उजव्या हातात घेऊन श्रीसूक्त, श्री स्वामी समर्थ माळ एक माळ, नवार्ण मंत्राची एक माळ करून हे जे सेवा केलेले मणी आपण एक वेगळ्या डब्बीत आठ दिवस सेवा केलेले मणी ठेवत असतो. तर ते आठ दिवसाचे म्हणजे सोळा मणी आपण वेगळे ठेवलेले असतात, तर त्याचाच होम आपल्याला या दिवशी करायचा असतो. आणि हा होम करताना गाईच्या शेणांच्या, गवऱ्यांचा, तुपाचा आणि कमलगट्ट्याच्या मण्यांचा वापर करायचा करायचा असतो. आणि जो आपण हा कालाष्टमी सेवेचा सांगता करताना जो होम करतो त्यावेळेस तुपाची आहुती सर्वप्रथम द्यायची असते. म्हणजे अकरा वेळा श्री गणेशाय नमः म्हणून तूप व्हायचं असतं. चोवीस वेळा नवार्ण मंत्र म्हणून तुपाचा तुपाने स्वाहाकार करायचा असतो. तसेच कमलगट्ट्याच्या मण्यांचा स्वाहाकार करताना आपल्याला सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणून स्वाहाकार करायचा असतो. कालाष्टमी सेवे सेवेची सांगता ही ह्या होमानेच होत असते आणि हा होम करणे या कालाष्टमी सेवेचा एक अव अविभाज्य भाग आहे आणि तो आपल्याला लक्ष्मी दिवस लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच होम करायचा असतो. जी आपल्याला याची रक्षा उरते ती रक्षा एका डब्बीमध्ये घ्यायची असते आणि ती रक्षा आपण आपल्या तिजोरीत आपण जिथे पैसे सोनं नाणं काही ठेवतो तिथे ठेवायची असते. कमीत कमीत कमी एक महिना तरी आपल्या तिजोरीत ही रक्षा ठेवायची. त्यानंतर तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता. परंतु मी लक्ष्मीपूजनाचे तर ते लक्ष्मीपूजन असंच ते विसर्जन करत असते. त्याच्यानंतर जे आपली लक्ष्मी कुबेर पोटली होती मग ती स्वच्छ करून घेतली. तिच्यातले जे तांदूळ लवंग वगैरे सर्व त्या गोष्टी त्या मी विसर्जनाच्या ह्याच्यात टाकल्या आणि त्या नवीन त्याच्यात स्थापित करत करायच्या होत्या. गोमती चक्र, कवड्या आणि जे नाणे वगैरे होते ते मग मी स्वच्छ करून पाण्याने आणि दुधाने स्वच्छ करून घेतले. त्याच्यानंतर मग म्हटलं चला लक्ष्मीपूजनची मांडणी ही लवकर लवकर करून घ्यावी, कारण की मला लक्ष्मीपूजनची मांडणी करायला खूप वेळ लागतो आणि सगळ्या गोष्टी अशा परफेक्ट झाल्या की मला छान वाटतं, त्यामुळे मग मी तसं करत असते. आणि इथे मग मी लक्ष्मीपूजनची मांडणी करून घेतली आहे आणि मग चेंज वगैरे करून घेतलं छान, कारण की पूजेत बसायचं होतं पुन्हा. तर आणि मग तयार झाल्यानंतर इथे मी आपल्याकडे लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते, लक्ष्मी माता आपल्या घरात येते याचं प्रतीक म्हणून लक्ष्मीची अशी चार पावलं काढून घेतलेली आणि पुन्हा मग पूजा मांडते तिथेही मी दोन पावलं अशी कुंकुवाने काढत असते. आणि मग सर्व घरभर सर्व पणत्या लावून घेतल्या. इथे दीप दीपप्रज्वलन करून घेतलं, समया वगैरे प्रज्वलित करून घेतल्या. त्याचबरोबर आज लक्ष्मी मातेचा दिवस आहे म्हणून धनलक्ष्मी कुंचनची पूजा मी आज केलेली होती. आणि आपण पूजा कशी मांडतो काय म्हणतो त्याच्यापेक्षाही आपण किती मनोभावे पूजा करतो याला जास्त महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर आपण नुसती पूजा मांडून नाही तर नामस्मरण पण केलं पाहिजे. इथे आम्ही चौघं म्हणजे माझी दोन्ही मुलं, माझे मिस्टर, आम्ही सगळे चौघे पण मिळून ना छान आईचं नामस्मरण केलं आणि अशा प्रकारे आमचं छान असं लक्ष्मीपूजन झालं.